हाय फ्रेंड्स, आज दिवाळी आहे तर माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, माझ्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी दिवाळी. तर मी उडीसामधली आहे. तर तुम आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमची इथं दिवाळीची पूजा कशी केली जाते, म्हणजे लक्ष्मीची पूजा कशी केली जाते. तर मी साडी नेसले, मला कमेंट करून सांगा मी कशी वाटते या साडीमध्ये. चला बघू, मम्मी तयारी करते, बघू चला. तर मम्मी इथं पूजेची तयारी करते. रांगोळी काढते. इथं पिऊ पण आली. सांगा कशी वाटते आज माझी लेक? बोल काहीतरी.
हॅपी दिवाळी माझ्याकडून सर्वांना.
पण असते आमची पिऊ. मम्मा
सारखी मिठाई.
झालं का आपली पूजेची तयारी? का अजून तयारी बाकी तुझी? झाले. मम्मी पप्पा इथं पूजा करायला बसले.
ଘିଅ ରାଇତା ହେଇଯାଉଛି।
तर इथली पूजा झालेली आहे आणि हे आम्ही आमच्याकडे ते पितृलोकांसाठी आहे,
ଘିଅ ରାଇତା ତଳେ ଜଳିବ।
जा जा.
ते यांची पूजा बाहेर करणार.
ଯା।
तर फ्रेंड्स, पूजा झालेली आहे. आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा पिऊ.
Bye bye.
Bye.